ऐन लग्नसराईच्या दिवसात वाढत्या तापमानाचा बाजारपेठेस फटका, अत्यावश्यक कामानिमित्तानेच घराबाहेर पडा, डॉक्टर विद्या भरणे. गेल्या आठवड्यापासून सातत्याने तापमान चाळीस अंश सेल्सिअसचे पुढे जात असून वाढलेल्या तापमानामुळे शहरातील जनजीवन विस्कळीत होत आहे. दुपारी बारा नंतर तर शहरातील महत्त्वाच्या रस्त्यावर शुकशुकाट जाणवतोय. उन्हाच्या तडाख्याने ला जीवाची लाही लाही होत असल्याने प्रत्येकजण गारव्याच्या शोधात आहे. वाढलेल्या उष्णतेमुळे काही आजार डोके वर काढण्याची शक्यता असून या काळात काळजी घेण्याचे आवाहन वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ करत आहेत. मार्च महिन्याच्या सुरुवातीला जिल्ह्यातील बहुतांश भागांमध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावली होती. या काळात ढगाळ हवामानामुळे वाढत्या उष्णतेपासून थोडासा दिलासा मिळाला होता. गेल्या आठ दिवसांपासून मात्र सातत्याने तापमानात वाढ होत असून नगरकरांना उन्हाचे चटके बसू लागलेत. वाढत्या तापमानामुळे जनजीवनावर परिणाम होऊन ते विस्कळीत होऊ लागलेत. उन्हाच्या झळा जाणवत असल्यामुळे बहुतांश नागरिक सकाळी अकरा नंतर घराबाहेर पडणं टाळत आहेत. दुपारी दोन नंतर तर शहरातील मुख्य रस्तेही ओस पडत आहेत. तर काही नागरिकांनी उष्णतेपासून आधार मिळावा म्हणून उसाचा रस, ताक, ज्यूस अशा थंड पेयांच्या गाड्यांचा आधार घेत आहेत. वाढत्या तापमानामुळे अनेक व्यावसायिक आपली दुपा दुकाने दुपारी बंद ठेवणे पसंत करत आहेत. तापमानाचा परिणाम बाजारपेठेवरही झाला असून तिथेही शुकशुकाट जाणवत आहे. वाढत्या तापमानामध्ये विविध आजार डोके वर काढण्याची शक्यता असल्याने काळजी घेण्याचे आवाहन वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ करत आहेत. यासंबंधी श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख, उपजिल्हा सामान्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विद्या भरणे यांनी सांगितले की वाढत्या तापमानात काळजी न घेतल्यास उष्माघात होण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो नागरिकांनी आपली कामे ही सकाळच्या अथवा सायंकाळच्या वेळेत पूर्ण करणं गरजेचं आहे. दुपारच्या काळात घराबाहेर पडणं आवश्यक असेल तर अंगभर सुती कपडे, डोळ्याला गॉगल, सनकोट, टोपी याचा वापर करावा. लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालयात देखील आपत्कालीन कक्षाची व्यवस्था करण्यात आली आहे, असंही डॉक्टर विद्या भरणे यांनी बोलताना सांगितलंय. प्रतिनिधी सिद्धार्थ तायडेसह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, Surya Marathi news, Akola.
अ, विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात अ, उष्णतेचं प्रमाण असतं. आगामी आता जो उन्हाळा सुरू झालेला आहे, तर त्या संदर्भात अ, नागरिकांनी कशा प्रकारे काळजी घ्यायला पाहिजे आणि या संदर्भात आपण एक आरोग्य अधिकारी या नात्याने आपण काय सांगाल?
नमस्कार, मी डॉक्टर विद्या भरणे, वैद्यकीय अधिकारी, उपजिल्हा रुग्णालय मूर्तिजापूर. मी आता हे गरमीचे दिवस वाढत आहे, जसं जसं तापमानात बदल होईल तसं तसं गरमी वाढत जाणारच आहे. तर आता या उन्हाळ्याच्या दिवसात उष्माघाताचे प्रमाण वाढू शकते. उष्माघात होऊ नये म्हणून आपण काय प्रतिबंध करता येईल याबद्दल मी थोडी सांगू इच्छिते. तर नागरिकांनी शक्यतो उन्हात जाण्याचे टाळावे, पण उन्हात जाण्याचा प्रसंग आला तर वेळोवेळी पाणी पित राहावे. त्याच्यानंतर लिंबू सरबत वगैरे पित राहावे, कारण उष्माघातामुळे एकाएकी ताप येणे, चक्कर येणे आणि शरीरातली पाणी कमी झाल्यामुळे भोवळ येणे हे प्रकार घडू शकतात. तर हे होऊ नये म्हणून नागरिकांनी शक्यतो रुमाल बांधून जावा, उन्हापासून संरक्षण करावे आणि वेळोवेळी पाणी पित राहावे. त्यांनी
मॅडम, उष्माघाताचा अ, लक्षणं नेमके कशा प्रकारे असतात?
हा, उष्माघात झाला तर एकाएकी चक्कर येतात, त्यानंतर हातपाय दुखतात, हातपाय अंग दुखणे आणि ताप येणे या गोष्टी असतात. तर असे लक्षणं असेल तर ताबडतोब आमच्या रुग्णालयात येणे.
अ, रुग्णालयामध्ये इथे मूर्तिजापूर अ, या ठिकाणी लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालय आहे. या ठिकाणी अ, आगामी उष्माघाताच्या अ, रुग्णांकरता कशा प्रकारे काय अ, सुविधा उपलब्ध करण्यात आलेल्या आहे आणि काय सांगाल?
हा, आमच्या रुग्णालयात उष्माघात कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे. एक इमर्जन्सी वॉर्डला लागून आम्ही तयार केलेला आहे. तसेच आमच्या वरच्या वॉर्डला सुद्धा तयार केलेला आहे. त्यात आम्ही उष्माघातापासून संरक्षण करण्यासाठी ती रूम पूर्ण थंड असायला हवी, त्या दृष्टीने आम्ही एसी बसवलेला आहे आणि जेणेकरून रुग्णाचे तापमान लवकरात लवकर कमी करता येईल. जो काही ताप आलेला आहे लवकरात लवकर कमी करण्यासाठी आपल्याला एक थंड हवेचं ठिकाण पाहिजे असतं, थंड रूम हवी असते, तर ती आम्ही उष्माघात रूम स्थापन केलेला आहे कक्ष, तर तिथे आम्ही त्यांची पूर्ण ट्रीटमेंट करू शकतो.
मॅडम, असं अ, काही आहे का की जसं बालक आहेत किंवा गर्भवती महिला असतील यांनी काय विशेष काळजी घ्यायला पाहिजे याच्यामध्ये?
हा, लहान मुलांना आणि गरोदर स्त्रियांना विशेष काळजी घेणे आवश्यक आहे, कारण त्यांना आधीच व्याधी म्हणजे आधीच त्यांची रोगप्रतिकारशक्ती थोडी कमी झालेली असते. तर त्यांनी सोबत लिंबू सरबत ठेवावे आणि वेळोवेळी थंड पाणी प्यावे आणि थंड सरबत प्यावे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.